भारी व्हिडिओ होते. ते अचानक भेटताना असं वाटत नव्हतं.
असं मेकअप पाहिला का तुम्ही आणि काय म्हणते त्या मेकअपला सांगा कमेंट करून. आणि ही जी गोष्ट आहे ही लग्नातून आता जवळपास गायबच झाली आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. सध्या पावसाचा सीजन नाही, पण पावसाशिवाय कोणताच कार्यक्रम पार पडत नाही बरं का. त्याच्यामुळं आपल्याला आपले कॅमेरे जपावे लागतात. सकाळीच आवरून निघालो, डायरेक्ट दिल्ली गेट क्रॉस करून आपण नवरदेवाच्या एरियात पोहोचलो. नवरदेवाची गाडी तर आपल्या अगोदरच आली होती. म्हणलं मग चला नवरदेवाला म्हणलं चला आता तुमची एंट्री घेऊ, म्हणजे आम्ही पुढे जायला मोकळे होतो. मग पूर्ण फॅमिलीला म्हणलं चला नवरदेवासोबत, मग त्यांना दिलं पुढं काढून आणि आम्ही मागून पोहोचलो नवरदेवाच्या अगोदर. गेलं तर नवरदेव एकदम स्टाईलमध्ये स्लो मोशनमध्ये इकडे एंट्री करायसाठी तयार होता आणि तेवढ्याच तत्परतेने तयार होते इकडं औक्षण करण्यासाठी. मग गेल्या गेल्या पहिलं औक्षण झालं, आत गेलो तर हे चित्र बघायला मिळालं. आता या गोष्टीला काय म्हणतात, आहेर मोडणं. पहिल्यांदा आहेर मोडले जायचे बरं प्रत्येक लग्नात, आता जरा कमी झालेत आणि ते बी मांडवतच मोडले जायचे. आणि मग नवरदेव असू द्या नवरी असू द्या यांच्या आईवडिलांना कपडे दिले जायचे. आणि बऱ्याच वेळा जेंट्स लोक आहे ना मंडपातच कपडे घालताना आपल्याला दिसायचे बरं का. मग मस्तपैकी मळवट भरला जायचा, चमकी लावली जायची. पण या बऱ्याच गोष्टी काळाच्या ओघात आहे ना कमी कमी होत गेल्यात. असू द्या, आपल्याला आठवलं म्हणून तुम्हाला सांगितलं. एवढ्या सगळ्या गडबडीत एक गोष्ट झाली का नवरदेवाचा जो लग्नाचा ड्रेस होता तो विसरला घरी. म्हणलं आता कसं करायचं. तोपर्यंत आली कलवरी आणि ती म्हणली माझा एक मस्त व्हिडिओ आणि फोटो काढा बरं, मला फक्त एवढं कमेंट करून सांगा हिच्या पाठीमागून जे लिहिलंय ते काय लिहिलंय नक्की सांगा. मग इथं आठवण झाली ह्या गोष्टीची. म्हणलं अरे ही पण गोष्ट आता आपल्याकडे होत नाही बरं का. जेव्हा आपण लहानपणी जागरणापासून लग्नापर्यंत कोणत्या कार्यक्रमाला जाऊ ना, जर एखादा शेजारी येणार नसाल तर ते म्हणायचं मा हे एवढे एवढे पैसे ने आणि तिथे गेल्यावर आहेर कर. तर ही गोष्ट आहे आहेराचा डबा आणि आहेरावाला. आता जवळपास पत्रिकात लिहायची पद्धतच आहे का कोणत्याही प्रकारचे आहेर स्वीकारले जाणार नाही.
भारी व्हिडिओ होते. ते अचानक भेटताना असं वाटत नव्हतं.
इथे दादा भेटले, ते म्हणले तुमचे व्हिडिओ बघतो आणि तुमचे व्हिडिओ बघून परिक्रमेचे बरं का मला पण परिक्रमेला जायची इच्छा झाली. म्हणलं तुमची मर्जी, काय अडचण नाही. आनंद वाटला असं कोणी भेटल्यावर. त्यानंतर झालं आपलं नवरीचं फोटोशूट सुरू. मग इकडं फोटोग्राफर रेडीच होते, वातावरण बी मस्त होतं, म्हणजे पावसाचं वातावरण झालं होतं. नवरी पण मस्तपैकी पोच देत होती, फोटो शूटिंग सगळं काही पद्धतशीर चालू होतं. पण प्रत्येक वेळी ना आपण ज्यावेळेस फोटोशूट करीतो ना, एखादा पाहुणा येतो म्हणतो चला आवरा लवकर आवरा लवकर, पण आज आवरा लवकर म्हणायला बी कोणीच नव्हतं. त्याचं कारण असं होतं का ह्या गेटला लावलेलं होतं कुलूप आणि इकडं कोणी येऊच शकत नव्हतं. आपलं फोटोशूट चाललं होतं इकडं. आणि ही सगळी जी कृपा होती ती होती ह्या दादांची, का इकडं आहे ना विहीर होती ना अजून काही गोष्टी शेती होती, त्याच्यामुळे कोणाला एंट्री नव्हती. जेवणं सुरू झाली इकडं, मस्तपैकी भजन संध्या चालू होती. आपण म्हणलं चला कार्यालयात काय परिस्थिती आहे, जाऊन बघू. तर इकडं अजून आहे ना काहीच आवरत नव्हतं. तोपर्यंत नवरदेव पण तयार झाला. फोटोग्राफरांना म्हणलं चला उठा पटा पटा पटा, आज आपलं लग्नानंतरचं काम लग्नाच्या अगोदरच होणार आहे, म्हणजे नवरदेव नवरीचे क्लोजअप हो. मग मस्तपैकी इकडं उपेंद्रने क्लोजअप पोज द्यायला सुरू केलं. मे बी आपला एक व्हिडिओ घेतला. म्हणलं अरे कुठं चालले तुम्ही? ते म्हणले कुठं नाही कुठं नाही, परत माग आणले आणि मस्तपैकी फोटोशूट पार पडलं. त्यानंतर पोहोचलो आपण थेट गावामध्ये आणि इथं आपल्याला परत एकदा जुनं मारुतीचं मंदिर भेटलं का जिथं असं मस्त छान आणि थेट गावात आल्याचा फील झाला. मग मारुतीरायाचं दर्शन घेतलं आणि परत निघायचं होतं. पण नवरदेवाला उचलून घ्यायचा जो मान होता ना तो दाजींना भेटला. दाजी थोडे हा हा करीतच नवरदेवाला घेऊन उभे राहिले. त्यासाठी एक मित्रांनी साथ दिली आणि मग विषय होता डान्सचा. इकडे उन्हात डान्स चालू होता, गरमत होता, पण नवरदेव मात्र मस्तपैकी एसीत बसून सगळं काही बघत होता. एवढ्या मधल्या काळात मस्तपैकी लग्नविधी पार पाडला. इकडे ग्रुप फोटो सुरू झाले आणि दरवेळेस ग्रुप फोटो काढताना एक का जाणवतं की जेवढे बी मैत्रिणी असतात मुलीच्या त्या काहीतरी गिफ्ट घेऊन येतातच बरं का, पण मुलाचे मित्र आहेत ना ते जवळपास मोकळेच हात आली देतात. पण आज यांनी झाल्याच भांड्यातले मला वाटतं या गोष्टी आणल्या. आता कोणी काय मजाक म्हणून काय ना, पण आज याचा अर्थ असं नाही बरं का गिफ्ट नाही आणलं म्हणजे मित्र जवळचे नाही, ते त्याच्यापेक्षा जवळचे असतात. जेवढ्या मैत्रिणी असतात ना त्याच्यापेक्षा. मग मित्रांनी इकडे आग्रह केला का काही झालं तर नवरदेव नवरीला नाव घ्यायला लावायचंच. त्याच्यामुळे परत एकदा जोळे झाले आणि म्हणले नवरदेव
प्रथम वंदन करतो गजाननाला, प्रथम वंदन करतो गजाननाला, प्राजक्ताचं नाव घेतो.
पुढं मिक्स मिक्स होतोय काय? एवढं कशाला पाठ करायची?
हा, चल. दुसरं घ्या चला. नेक्स्ट. रायगड बनवायला अं, कारागीर होते कुशल, रायगड बनवायला कारागीर होते कुशल, प्राजक्ताचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
गणपती बाप्पा, वंदन करते तुला, स्वप्नील रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
दोघांनी घेतलेला नावाला एकदम छान प्रतिसाद देत आपलं पुढं काम सुरू झालं. लग्नात काम करीत असताना एक गोष्ट म्हणजे ते म्हणजे मोबाईल. हे कायमच आपल्याला अडथळा आणत असतो बरं का. म्हणजे ज्यावेळेस आपण फोटो काढतो आणि त्यावेळेस जर मोबाईलला साईडला उभा राहिला तर सगळे फोटो तो असणारे माणसं तिरके बघत आहेत. तेवढ्या मधल्या काळात इकडे पावसाने बी हजेरी लावली, फुल वारण तुफान, पण आपलं लग्न कार्यालयात होतं त्याच्यामुळे आपल्याला काही कामाला अडचण येणार नव्हती. मस्तपैकी वातावरण एकदम गार पडलं होतं. मग परत पुढे विधी सुरू झाला. याला काय म्हणतात सांगा तुम्हीच.
आता पुढचा विधी करण्यासाठी ना इकडं होम हवनची तयारी झाली. मुलीच्या आईवडिलांना बोलून, नवरदेव नवरीला बोलून कन्यादानाला सुरुवात झाली. पण या मधल्या काळात नवरदेवाचे जे मेवणे आहेत त्यांनी अगदी उत्तमरित्या कोणालाच लवकर काय न लक्षात येता नवरदेवाची चप्पल चोरायचा कार्यक्रम पार पाडला होता. मग काय, तोपर्यंत पावसाचं वातावरण होतं, म्हणले संसार गाडीत भरून द्यावं, त्याची बी लगबग इकडे सुरू झाली. छानपैकी सप्तपदी पार पाडली. आणि आता विषय होता आपल्या क्लोजअपचा, त्याच्यामुळे इकडं मस्तपैकी लॉनवर नेलं आणि छान असे क्लोजअप पार पाडले. पण तोवर टाइम झाला होता सात. अजून विधी बाकी होता, तो होता इकडं सुनमुख बघायचा. आता सुनमुख बघायचा विधी म्हणजे नुसता उत्साह बरं का, म्हणजे मेकअपचा विषयच नसतो. एक इकडं मेकअप करायचा पण तो अजिबात नीट दिसणार नसतो. पण या सगळ्या गोष्टीचा आनंद शोधायचं काम हे सगळ्यांचंच असतं बरं का. इकडं पाय धुतले जातात अगोदर या विधी करण्यासाठी, आणि मग वरमाईला इथं मधी बसून मग वरमाईने जे काय आणलंय ते नवरदेव नवरीला द्यायचा विधी पार पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता म्हणजे बिदाई.
चला मम्मीला भेटवा, लय नका रडू.
फोटोग्राफी करीत असताना मला आलेला एक अनुभव असा पण आहे की एवढ्या नवऱ्या वाट लावल्या, पण जास्तीत जास्त नवऱ्या आहेत ना आईपेक्षा वडिलांच्याच गळ्यात पडून जास्त रडत्यात. का बरं सांगा, तुम्हाला माहीत असेल तर. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करा, आवडला तर लाईक करा. आता नवरी निघाली नवरदेवाच्या घरी. मी तुम्हाला काय म्हणणार आहे माहिती आहे, नर्मदेहर रामकृष्ण हरी. धन्यवाद.